मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रमा अक्षयला म्हणत असते की तो माणूस कसा आहे तुम्हाला माहीत आहे का? मला त्याच्यावर अजिबात विश्वास नाही. तो काहीही बोलला तरी माझा त्याच्यावर विश्वास नाही. तो रेवाबरोबर कसा वागला आपल्याला काही माहीत नाही का? आणि तो कसा आहे हे तुम्हाला माहीत नाही का? मग लगेचच अक्षय म्हणतो की तो कसाही असला तरी आत्ता सध्या आपल्याकडे त्याच्यावर विश्वास ठेवण्यास दुसरा काही पर्याय नाही. आणि हे बघ, परिस्थिती बदलते. तो पहिला असेल तसा, पण आता नसेलही कदाचित. आपलं लग्न झालं तेव्हाच बघ ना, मला आपलं लग्न मान्य नव्हतं आणि तेव्हा मी कसा वागायचो. त्यावर लगेच रमा म्हणते, एक मिनिट, आपली तुलना त्याच्याशी करू नका. मग लगेच तो म्हणतो, तुलना करत नाही आहे मी, तुला एक सांगतोय की परिस्थिती बदलती, आपण त्याला एक चान्स द्यायला पाहिजे, आपण त्याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. मला आठवतं ना सगळं, आपणच तर गेलो होतो तुझ्या मैत्रिणीला त्याच्या तावडीतून सोडवण्यासाठी. काय ते घर, आपणच पोलिसांना बोलवलं, आपणच तिला त्याच्या तावडीतून सोडवलं. पण आता तो बदलला आहे, मोठी गाडी आहे, नाशिकला त्याचा बंगला आहे, व्यवसाय म्हणून वेगळं काहीतरी करतोय. ची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थितीत खूप बदल आहे. मग लगेच रमा म्हणते, तेच सांगते मी तुम्हाला, तुम्हाला आठवतंय ना की आपणच रेवाला त्याच्या तावडीतून सोडवलंय आणि तुम्ही कसं काय विश्वास ठेवू शकता त्याच्यावर? तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय का तो बदललाय म्हणून? मग अक्षय म्हणतो, नाही बघितलंय, पण तो जेव्हा घरी आला ना तेव्हा मी माझ्या डोळ्याने रेवाची अवस्था पाहिली आहे. मग लगेच रमा म्हणते, काय अवस्था झाली ती रेवाची? मग लगेच तो म्हणतो की ती थरथर कापायला लागली आणि तिने सर्वांचा मिळून असा पळ काढला ना की पळता भुई झाली तिला. मला तर असं वाटतंय एव्हानं तिने बॅग पॅक करायला घेतली असेल. इकडे रमा खूपच नाराज होते आणि इकडे रेवा बॅगच पॅक करत असते. खूप घाबरलेली असते आणि तिची खूप चिडचिडही होत असते. ती म्हणत असते, अथर्वबरोबर अक्षयची मैत्री कसं काय? अथर्व कसं आहे हे अक्षयला माहीत नाही का? मग तिला ते सगळं आठवतं, अथर्वने रेवाबरोबर कसं काय केलं होतं रंगपंचमीपासनं. म्हणत असते की तो धमकी देतोय, तो काहीही करू शकतो. रेवा आता तू ह्या घरात नाही थांबू शकत, आपण निघूया असं म्हणून ती परत बॅग पॅक करायला लागते. तच रेवाचा दरवाजा कोणीतरी वाजवतं. मग रेवा अजूनच घाबरते. त्यानंतर अभिषेक बाहेरनं आवाज देतो की रेवा मी आहे. मग रेवा शांत होते. मग रेवा म्हणते, हा अभि मी आले 5 मिनटं. मग तिने बॅग भरायला जी काढलेली असते बेडवर ते सगळं आवरून खाली ठेवते. तेवढ्यात अभिषेक विचारत असतो, रेवा सगळं ठीक आहे ना? मग ती त्याला म्हणते, हो सगळं काही ठीक आहे. मग रेवा दरवाजा उघडते. अभि आतमध्ये येतो. तो रेवाला बघून म्हणतो, रेवा काय झालंय, तू घाबरल्यासारखी वाटते. ती म्हणते, काही नाही. मग त्याचं लक्ष कपाटाकडे जातं. तो म्हणतो की तुझं कपाट असं रिकामं का, बॅग काढलेली कायच करते तू रेवा, काय झालंय?
मग लगेच रेवा म्हणते, काही नाही, कपडे खूप साचले होते ते बॅगमध्ये भरते. मग लगेच अभिषेक म्हणतो, हे काम तुला आत्ताच करावं वाटलं? मग इकडे रेवा खूप रडविली झालेली असते. ती म्हणते, हो, मला कपाटातला स्टफ क्लिअर करायचा होता ना. मग लगेच अभिषेक म्हणतो, जाऊ दे, असू दे, पण कालपासून मला तू खूप डिस्टर्ब दिसते, खूप घाबरलेली दिसते, काही झालं आहे का? काही सांगण्यासारखं आहे का? तुला काही सांगायचं आहे का? मग लगेच रेवा म्हणते, काही नाही अभि, मला वाटतंय की मी आता हे घर सोडून कुठेतरी लांब निघून जावं. तेवढ्यात लगेच अभिषेक त्याच्यावर चिडतो आणि म्हणतो, हे काय बोलते रेवा तू? रेवा म्हणते, ह्या घरात माझ्या खूप मेमरीज आहे, ह्या घराने मला खूप काही दिलं आहे, ह्या घरातनी मला खूप आनंद दिला आहे आणि आता मी तुला माहिती आहे ना मी इथे कशासाठी आले होते. मला वाटलं होतं अक्षयाचं माझ्यावर प्रेम आहे आणि आमच्या दोघांचं काहीतरी फ्युचर असेल, आमचा संसार सुरू होईल, पण तसं काहीच होत नाही आहे. मी त्याच्यासाठी खूप एफर्ट्स पण घेतले पण त्याचा काही उपयोग होत नाही. तू बघितलं ना, आपण दोघांनी, आपण सगळ्यांनी मिळून किती प्रयत्न केले पण तसं काहीही घडत नाही आहे. म्हणून आता मला वाटतंय की मी आता इथून निघून जावं, कारण त्या दोघांना सोबत पाहून मला खूप त्रास होतोय आणि आता मला स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही आहे. मला ते पाहून खूप त्रास होतो आणि आता मला तो त्रास करून घ्यायचा नाही आहे, म्हणून मी याला इथून जावं वाटतंय, असं म्हणून ती खूप रडायला लागते. अजून सांगत असते की एखाद्या वाईट माणसाला जर धडा शिकवायचा असेल तर त्यासाठी दुसऱ्या वाईट माणसाचा उपयोग नसतो करायचा. मग लगेच अक्षय म्हणतो की काट्याने काटा काढायचा. आत्ता जर तुला वाटत असेल रेवा आपल्या आयुष्यातून जावी तर या माणसाला एंटरटेन करावंच लागेल. तो रमाला म्हणतो की तू रागवू नकोस, हे बघ आत्ता सध्या तो काय बोलतोय, त्याला चार लोक ओळखतात, तो बदलला आहे, ठीक आहे, आपण ते गृहीत धरून चालू, कारण आपल्या तिघांचा शत्रू एकच आहे आणि जर रेवाला बाहेर काढायचं असेल तर आपल्याला एकत्र राहावं लागेल. लगेच रमा म्हणते, ठीक आहे, पण हे सगळं करताना तो एकदा जरी वाईट वागला ना तर लगेच अक्षय म्हणतो, अर्थात तो काय सक्का नाही माझा, तो जरी वाईट वागला ना तर मग तू म्हणशील तसं मी काय तुझ्या शब्दाबाहेर नाही, असं म्हणून रमा तयार होते. इकडे अभिषेक रेवाला म्हणत असतो की तू अशी हार मानू शकत नाही, तू हे घर सोडून जाऊ शकत नाही आणि तू नाही जायचे, तू कुठे जाणार, तुझं तुझ्या आईशी पटत नाही. लगेच रेवा म्हणते की प्रॉब्लेम कुणाच्या आयुष्यात नसतात आणि त्यावर सोल्युशनही मिळेल मला. मग लगेच अभिषेक तिला म्हणतो, नेमका प्रॉब्लेम काय आहे ते तर सांग रेवा. मग रेवा लगेच म्हणते की मी नाही सांगू शकत, मला खूप भीती वाटतीये. ती खूप रडायला लागते. अभिषेक तिला शांत करत असतो. तो म्हणत असतो, तू घाबरू नको, मी आहे तुझ्याबरोबर. पण रेवाला इतकी घाबरलेली असते की तिला काही सुचतच नसतं आणि ती लगेच अभिषेकच्या गळ्यात पडते आणि त्याला घट्ट मिठी मारते. त्यानंतर अभिषेक तिला शांत करत असतो. तो म्हणत असतो, रेवा तू शांत हो.
होतंय ते मला तू शांतपणे सांग, असं तिला जवळ घेऊन तो म्हणत असतो आणि तिला म्हणतो की एकतर तू मला सांगितलं तर तुला हलकं वाटेल आणि मी आहे ना, मी त्यातनं काहीतरी सोल्युशन काढेल. सांग ना मला काय झालंय, तू मला तुझ्या क्लोज सर्किटमध्ये मानते ना, तर मग मला तू मनमोकळेपणाने सांग. रेवा खूप घाबरलेली असते. तिने अभिषेकला खूप घट्ट मिठी मारलेली असते आणि मग ती हळूहळू सांगायला लागते. ती म्हणते, अभि, तो अक्षयचा मित्र आहे ना अथर्व, तो मला नाही आवडत आहे. मग लगेच अभिषेक म्हणतो, करेक्ट आहे, तो जरा अतिच आहे, तो अक्षय सकाळपासून त्याचाच फॅन झालेला आहे. मग रेवा म्हणते, बरोबर आहे आणि तो, असं ती म्हणते आणि तिच्या लक्षात येतं की ती अभिषेकच्या मिठीत आहे. मग ती लगेच त्याला सोडते आणि बाजूला होते. मग लगेच अभिषेक म्हणतो, रेवा तू मला सांगायला लागली होती ना? तर लगेच रेवा म्हणते, नाही नको अभिषेक, आता खूप उशीर झालेला आहे, तू जा इथून, कोणी आपल्याला पाहिलं तर परत माझ्यावर आरोप करतील आणि नाही नाही ते संशय घेतील, नको. तर लगेच अभिषेक म्हणतो, जरी कुणी पाहिलं तर पाहू दे, आपण दोघं चांगले मित्र आहोत ना. रेवा म्हणते, नको अभि, आता खूप उशीर झालेला आहे, तुझा आता, असं म्हणून ती रडायला लागते. मग अभिषेक म्हणतो, ओके ओके मी जातो, पण तुला एक सांगतो, तू कुठलाही भलता सलता विचार करून जायचा नाही आणि तू हे घर सोडूनही जायचं नाही. तुला जर भीती वाटत असेल इथे एकटीला तर तू आमच्या रूममध्ये चल. मग लगेच तेव्हा त्याला म्हणते, नाही नको, वेडा आहेस का तू, आरती परत तुला रागवेल. मग लगेच अभिषेक म्हणतो, मी आरतीचं पाहून घेईल काय ते. इकडे लगेच रेवा म्हणते, नको मी मॅनेज करील. मग लगेच अभिषेक म्हणतो, बरं ठीक आहे, आपण सकाळी बोलू, आपण उद्या भेटतोय, असं म्हणून तो निघून जातो. इकडे रेवा स्वतःशीच बडबड करत असते, रेवा तू वेडी झालीस का? अभिच्या इतक्या क्लोज आधीच प्रॉब्लेम कमी आहेत का, त्यात आणखी प्रॉब्लेम कशाला वाढवतेस? अथर्व खूप डेंजर आहे, तो काहीही करू शकतो, आपण येथून गेलेलंच बरं, असा विचार ती करत असते. इकडे रमा रूमच्या बाहेर येते आणि सगळीकडे बघत असते आणि मनातल्या मनात म्हणत असते की मी अथर्ववर विश्वास नाही ठेवू शकत, मला बघावंच लागेल अथर्व काय करतोय, असं म्हणून ती वर रेवाच्या रूमकडे बघत असते. इकडे रेवा परत तिचे कपडे आवरत असते. तेवढ्यात अथर्व मागून येतो आणि तिला धरतो. तर लगेच तिला असं वाटतं की अभिषेक आहे. मग ती म्हणते, अभिषेक काय करतोय तू, सोड मला, परत कुणी पाहिलं तर, असं म्हणून ती मागे टर्न घेते. तर अथर्व असतो. लगेच अथर्व तिचा हात घट्ट धरतो. ती अथर्वला म्हणते, अथर्व सोड मला. मग अथर्व म्हणतो, एकदा सोडून पाहिलं होतं, तू काय केलंस आठवतंय ना तुला? लगेच रेवा त्याच्याकडनं तिचा हात सोडवून बाजूला होते. मग लगेच अथर्व तिच्या मागे येतो आणि तिला म्हणतो की तू मला दगा दिलास. आपण जसं इतर लोकांशी वागतो ना, तसंच इतर लोकही आपल्याबरोबर तसंच वागतात, त्याला म्हणतात कर्मा. आणि जो मी आहे तुझ्यासाठी, हे म्हणताना त्याने रेवाचा हात खूप घट्ट धरलेला असतो. त्यानंतर लगेच रेवा म्हणते, अथर्व मला सोड, मला त्रास होतोय. मग लगेच अथर्व म्हणतो, मला सांग तुझा असा हात घट्ट कोण धरतं ग माझ्याशिवाय? मग लगेच रेवा त्याला लांब ढकलते आणि म्हणते की तू बाजूला हो.
इकडे रमा अथर्वला शोधत असते. त्यानंतर अथर्व म्हणतो, रेवा आता नाही, आता मी तुमच्या सर्वांचा काळ बनून आलो आहे. माझं पहिलं टार्गेट आहे तो अक्षय, त्यानंतर त्याची बायको रमा आणि नंतर तू. रेवा त्याला खूप चिडून बोलते. ती म्हणते की किती नीच आहेस रे तू, तुला अक्षयने मैत्रीचा हात दिला आणि तू तोच हात मोडायला निघालाय. नाही नाही, मी लगेच जाणार आहे अक्षयला सांगायला. मग लगेच अथर्व म्हणतो, हो जा ना, मग मी पण सांगेल की मुकादमांचा कसा करता पुरुष तुला प्रेमाने खांदा देत होता. इकडे रमा रेवाच्या रूममध्ये जाण्यासाठी वरती पायऱ्या चढत असते. मग अथर्व त्याचा मोबाईल काढून रेवाला दाखवतो. त्यात अभिषेक आणि तिचा फोटो असतो आणि मग तो तिला म्हणतो, रेवा मी तुला एवढं सहजासहजी सोडणार नाही, मी तुला घेऊनच इथून परत जाईल. मी तुझ्यावर प्रेम करतो, तू मला सोडून आलीस पण मी तुला असा अजिबात सोडणार नाही. आणि तो तिला असं म्हणत असतो. तेवढ्यातच रमा तेथे येते. रमा रेवाला आवाज देते. मग अथर्व त्याचा हात त्याच्या हातावर ठेवून घट्ट घट्ट पकडतो आणि तिला म्हणत असतो की प्लीज रेवा मला जाऊ दे, तू जुन्या गोष्टी का उकरून काढतेस? हे रेवाला काही समजतच नसतं. रेवा म्हणते, अथर्व तू हे काय करतोय? तेवढ्यात रमा तेथे येते. मग रमा म्हणते, तुम्ही हे काय करताय? मग लगेच अथर्व म्हणतो, रमा बरं झालंच तू इथे आलीस, ही बघ ना, आणि मला फोन करून बोलवून घेतलं आणि हे बघ मला पकडून जुन्या गोष्टी आठवत बसली आहे आणि मला धमकी देते. माहीत पण नव्हतं की ती इथे आहे म्हणून. मग लगेच रेवा म्हणते, नाही रमा खोटं बोलतोय हा, उलट मला म्हणतोय की मी तुला मिळूनच राहणार. मग लगेच अथर्व चिडतो आणि म्हणतो की का तू त्यांच्या नजरेत मला व्हिलन करतेस? माझा भूतकाळ विसरलो आहे, तू का पुन्हा तो आठवते? मग लगेच रेवा म्हणते की तू काय वागलास हे इनीसुद्धा पाहिलेलं आहे. मग लगेच अथर्व म्हणतो, तू मला सोड. मग लगेच त्या दोघांचं चालू असताना रमा म्हणते की बस आता तुम्ही हात सोडा. मग ते हात सोडतात. मग लगेच रमा म्हणते की माझा तुमच्या दोघांनाही विश्वास नाही आहे, रेवा तुझ्यावर तर अजिबात नाही आणि अथर्व तुला जर वाटत असेल तुझ्यावर विश्वास ठेवावा तर तू आत्ताच्या आत्ता रेवाच्या रूममधनं बाहेर जा आणि परत रेवाच्या रूममध्ये यायचं नाही. मग अथर्व बोलतो की मी इथे आलोच नव्हतो, हिने मला फोन करून बोलावून घेतलं. मला वाटलं की तिला मित्र म्हणून माझ्याशी काहीतरी बोलायचं असेल. इकडे लगेच रेवा नाही नाही म्हणायला लागते. मग लगेच रमा म्हणते, बस करा, थांबा. अथर्वला म्हणते की अथर्व तू म्हणतोय ना तुझा भूतकाळ तू विसरलाय, हे बघ तू आता ह्या घरात यांचा मित्र म्हणून आलाय आणि यांचा मित्र म्हणूनच तुला राहावं लागेल. मग लगेच अथर्व म्हणतो, मलाही तेच पाहिजे रमा. त्याला लगेच रमा म्हणते की ठीक आहे, मग तू आता इथून निघून जा. मग अथर्व तेथून निघून जातो. त्यानंतर रेवा रमाचा हात धरते आणि म्हणते की तो खोटं बोलतोय, तो नाटक करतोय. मग लगेच रमा त्याचा हात झटकते आणि म्हणते की तू काय कमी नाटक करत नाही, मला काय सांगायचं होतं मी ते त्याला सांगितलंय, मला बोलायचं नाही तुझ्याशी, असं म्हणून ती तेथून निघून जाते. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की.
रेवा तिच्या रूममध्ये चाकू घेऊन बसलेली असते. सगळीकडे रक्त पसरलेलं असतं आणि रेवा म्हणत असते की अक्षय, तू अथर्वला माझ्या आयुष्यात आणून चांगलं नाही केलंस, मी सगळ्यांना मारून टाकलं असं म्हणून ती मोठ्या मोठ्याने हसत असते. हे पाहून अक्षयला खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.